सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. मी राजरत्न बलखंडे, अध्यक्ष, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती, महाराष्ट्र राज्य. OBC, VJNT, SBC विद्यार्थ्यांसाठी असणारी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना, जी की प्रत्येक जिल्ह्यातील सहाशे विद्यार्थ्यांना एकूण साठ हजार रुपये राहण्याचा आणि जेवणाचा खर्च देणारी योजना आहे, याचे ऑनलाईन फॉर्म स्क्रीनवरती दिलेल्या लिंकवर सुरू झालेले आहेत. तर मी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आपण या योजनेला अर्ज करा. तसेच या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना येणाऱ्या कुठल्याही अडी अडचणी असतील तर तुम्ही समितीला कळवू शकता. त्यासाठी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण तुमची अडचण मांडू शकता. तसेच OBC विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या वसतिगृहासाठी सुद्धा अर्ज या दिलेल्या स्क्रीनवरच्या लिंकवरती सुरू झालेले आहेत, त्या त्याला सुद्धा आपण अप्लाय करा. तसेच एनटीसीच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी असणारी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंम योजना ही सुद्धा सुरू झाली, याचे सुद्धा अर्ज सुरू झालेले आहेत. तर या सुद्धा जी की धनगर विद्यार्थ्यांसाठी असते, तर या सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण सुद्धा या स्वयं योजनेला अर्ज करा. या संदर्भात कुठलीही अडीअडचण असल्यास आपण आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये कळवू शकता. अशा प्रकारच्या अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामच्या, फेसबुकच्या, युट्यूबच्या पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, ही आपल्याला विनंती. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. जय भीम.